आज आपण ओल्या तुरीच्या दाण्याची चटणी बनवणार आहोत. आता तुरीच्या शेंगा भरपूर येतात मार्केटमध्ये किंवा शेतामध्ये पण आलेल्या आहे. तर कधीतरी अशी चटणी तुम्ही बनवून बघा ओल्या तुरीच्या दाण्याची, खूप टेस्टी लागते आणि हेल्दी पण असते. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे बघा. हे तुरीचे दाणे, तुरीच्या शेंगा सोलून घेतलेले आहे. तर ही भाजी ना खूप छान लागते. तर त्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण, आपल्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आणि लसण घेतलेलं आहे. बाकी काहीच लागत नाही याला. हे बघू शकता सगळं असं घेतलेलं आहे. तुम्हाला आता मार्केटमध्ये ना तुरीच्या शेंगा कुठेही मिळतात आणि आता आलेल्या पण आहे तुरीच्या शेंगा विकायला. त्यामुळं तुम्ही कधीतरी अशी सोल्याची किंवा चटणी अशी तुरीच्या शेंगाची करून बघा, खरंच खूप हेल्दी आणि टेस्टी पण आहे. मी गॅसवर तवा ठेवला, थोडं तेल टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहे. मिरच्या छान असं भाजून घ्यायच्या. मिरच्या छान भाजल्या असं अंगावर चट्टेपट्टे येईपर्यंत भाजायच्या. आता आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहे तुरीचे. तुरीचे दाणे पण आहे ना कलर चेंज होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे बघा.
दाणे पण छान भाजून घ्यायचे. ह्या स्टेजला सगळे हे मिश्रण.
तुरीचे दाणे भाजले ना तर आपल्याला ॲसिडिटीचा वगैरे त्रास होणार नाही, त्यामुळं दाणे छान भाजून घ्यायचे. हे लक्षात ठेवायची ही टीप की दाणे छान भाजून घ्यायचे आणि भाजल्यामुळं भाजी अशी उग्रटसरपणा लागत नाही. नाहीतर तुरीचे दाणे कच्चे ठेवले का भाजीला एक उग्र असा स्वाद येतो, त्यामुळं दाणे छान भाजून घ्यायचे तुरीचे. बघा छान कलर चेंज झाला दाण्याचा आणि हलकासा ब्राउनिश कलर असा चट्टेपट्टे आलेले आहे तुरीच्या याच्यावर. आणि ह्या स्टेजला आहे ना आपल्याला आता हे काढून घ्यायचं मिश्रण. अशा पद्धतीने हे मिश्रण काढून घेतलं आपण. थंड होऊ द्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी न टाकता आहे ना हे वाटण वाटून घ्यायचं. ही चटणी आहे ना 8 दिवस फ्रीज बिना राहू शकते, म्हणजे बिलकुल फंगल वगैरे येत नाही. तर थोडी जाडसर चटणी वाटून घेतली मी. कढई ठेवली गॅसवर, 1 चमचा मोहरी टाकली, मोहरी छान तडतडून दिली. एक कांदा, टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. कांदा टोमॅटो टाकून छान असं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा आणि टोमॅटो. आलं लसणाची पेस्ट पण टाकून दिली आणि हे सगळं छान असं परतून घेतलं ना की ही चटणी खायला इतकी जबरदस्त लागते. ही चटणी का टिकते तर यामध्ये पाण्याचा बिलकुलही थेंब नसतो, त्यामुळे चटणी टिकण्यास मदत होते. ही चटणी फ्रीजमध्ये नक्कीच 15 दिवस टिकते. हळद टाकायची 1 चमचा, 1 चमचा धन्या पावडर टाकलेला आहे. परत याला छान एकजीव करून घ्यायचं आणि तोपर्यंत याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना दाण्याचं, तर हे त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि बघा कलर काय अप्रतिम आला. वाटण असंच वाटायचं, बिगर पाणी टाकता वाटण वाटून घ्यायचं आहे बघा. आपल्याला पाणी टाकायचंच नाही. अर्थात आपण चटणी बनवतो ना तर चटणीमध्ये पाणी वगैरे काहीच नसतं, त्यामुळं बिगर पाण्याचं हे सगळं साहित्य आपल्याला असं वाटण वाटून घ्यायचं. बघा चटणीचा कलर एकदम चेंज झालेला आहे ना. चटणी एवढी जबरदस्त लागते खायला. तुम्ही अशी चटणी एकदा तरी करून बघा, काय जबरदस्त स्वाद यायला.
आणि ही म्हणजे पौष्टिक पण आहे, मुलंही आवडीनं खातील अशा चटणीची. तुम्ही जर अशी चटणी बनवून कचोऱ्या बनवल्या ना तर खरंच खूप टेस्टी लागते. आणि छान या चटणीला मीडियम गॅसवर 5-10 मिनटं आहे ना छान परतून घ्यायचं. छान परतून घेतली की टिकते आणि खायला पण चव लागते. त्यामुळे चला आपली चटणी बनवून तयार झालेली आहे, सर्व करून घेऊया. बघा तुम्ही चटणीचा कलर अप्रतिम आलेला आहे, खायला पण एवढी जबरदस्त आणि भन्नाट झालेली आहे ही चटणी. तुम्ही ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीची ज्वारीची कोणतीही भाकर असेल ना तर खायला एकदम टेस्टी लागते. तुम्हाला टिफिनला किंवा तुम्ही कचोऱ्या बनवून किंवा प्रवासामध्ये जर अशी चटणी नेली ना तर 2 दिवस ही चटणी बघा बिलकुल खराब होणार नाही. तुम्ही पण अशीच तुरीच्या ओल्या दाण्याची चटणी करून बघा घरी. आता भरपूर प्रमाणात तुरीच्या शेंगा मार्केटला अवेलेबल आहे, तर अशी चटणी करून बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.